नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड मुंबई राज्य मार्गावरील शेनाळे घाटात आज सकाळी दरड कोसळल्यानं वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण झाला. दरड कोसळल्यामुळे दगड मातीचा ढिगारा रस्त्यावर येऊन पडला, ज्यामुळे सुमारे एक तासासाठी वाहतूक पूर्णतः ठप्प झाली होती. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर. या घटनेमुळे या मार्गावरील सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. सध्या या ठिकाणी राष्ट्रीय महामार्गाचं काम सुरू असून डोंगराच्या उतारांवर अतिरिक्त दाब निर्माण झाल्यानं दरडी कोसळण्याचा धोका वाढल्याचं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. ठेकेदारानं चुकीच्या पद्धतीनं काम करून डोंगर अस्थिर केल्याचा गंभीर आरोप नागरिकांनी केला. त्यामुळे हा घाट वाहतुकीसाठी अत्यंत धोकादायक बनल्याचं त्यांचं म्हणणं आहे. घटनेची माहिती मिळताच प्रशासनानं तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. रस्त्यावर आलेला मलबा आणि ढिगारा युद्धपातळीवर हटवण्यात आला असून वाहतूक पुन्हा सुरळीत करण्यात आली आहे. मात्र अशा घटना वारंवार घडत असल्यानं नागरिकांनी प्रशासनाला या समस्येवर तात्पुरत्या नव्हे तर कायमस्वरूपी ठोस उपाययोजना करण्याची मागणी केली आहे.